हॅलो गाईज, स्वागत आहे एकदा तुमचा परत माझ्या व्लॉगमध्ये. आज आपण गाडी शिकवायला जातोय यशला आणि एक पार्सल पण आहे, ते पण द्यायचं आहे. तर गाडी अशी आहे, ही गाडी नाही, आपण ही वाली गाडी चालवतोय. आणि हा यश आहे, यश आहे हा यश. तर आपण गाडी पण शिकवणार आहे आणि एक पार्सल पण देणार आहे. तर आपण भेटूया पुढे. बरोबर मला एक वर्ष झाली तेव्हा मी गाडी चालवत होतो, म्हणजे रिसेंटली शिकत होतो तेव्हाच सिग्नललाच एक पुढे बाईक थांबलेली, तर तेव्हा मी अचानकमध्ये बघितलंच नाही, अचानकमध्ये गाडी आली नाही तेव्हा <laughs> ठोकून टाकली.
N ka nin humiliation de ye. Wa humilier de.
Direct बघितलंच नाही आणि नॉलेजच नाही ना चालवायचं कसं काय चालवायचं काय नाही, ठोकून टाकली. म्हणून ड्रायव्हिंग स्कूल लावणं भरपूर गरजेचं आहे. नाहीतर अपघात होतात. फायनली आपण पोहोचलो इकडे, आम्ही पोहोचलोय आतमध्ये. तर आता यश पार्सल घेऊन जातोय, ते बघा आता जस्ट बाहेर गेला तो. आता बघू, त्याला गाडी शिकवायची आहे. तर ते गाडी आम्ही हायवेला घेऊन जाणार, इकडे गेल्यानंतर मग तो चालवायला घेईल. चालेल काय ना, हळूहळू शिकेल तो. अच्छा.
डीमार्टचं सामान असेल, कुरिअर असेल, सगळं इथे मिळतं.
हां हां नाही माहीत नव्हतं ना, म्हणून मी तिकडे आतमध्ये थांबलो.
चालेल, छोटी गाडी आहे ना, चालेल.
हां तेच कळलं नाही मला, नाहीतर मग मी बाहेरच लावली असती.
पण हे पिवळा पट्टा आहे ना, पिवळ्या पट्ट्याच्या गाडी सगळ्या बाहेर असं गुड्स कॅरेट ट्रान्सपोर्ट वगैरे ओला उभे असेल तर आतमधून जातो.
हां हां अच्छा अच्छा, हां हां हो गया.
ते कसे आहे? ही काच नाही ना त्याला, ट्रान्सपोर्ट आहे ना सगळं.
हो बरोबर, हो चालेल, चला.
चला हरकत.
ॲक्च्युअलमध्ये सकाळी काय झालं, आम्ही ना 4 ऑर्डर करत होतो, तर त्या 4 ऑर्डरमध्ये सॅलड्स भरपूर होते आणि त्याच्यामध्ये बहुतेक बाय मिस्टेकली मी 3च्या जागी 4 ठेवले.
आपको बेवकूफ बनाया।
मोठेवाले 4 येतात, ते मी 4 ठेवले वाटतं. तर जस्ट आता मॅडमचा कॉल होता, तर मॅडम विचारत होते करून तू 4 किती ठेवलेस, तर मी बोललो मॅडम मी 3च ठेवलेत. तर ते बोलत होते करून तू 4 बहुतेक 4 जार ठेवलास तू. बघूया आता <laughs> अजून काय पेमेंट मधून कट होणार, बाकी काय होणार बघू उद्या मॉर्निंग. चला आम्ही पोचलो ऑफिसला. आजा आगे, ठोकली नाही पाहिजे नाही. <laughs> दादा थोडासा आगे ले लो, घुमा ना वो साइड, कोई बात नहीं, चल शिकेल हळूहळू. काढतोय इकडनं, निकाल चल पटापट.
निकाल निकाल. 15 मिनिटं झालं आम्ही रिटर्न घेत होतो. युटर्न इकडनं बसत नाही ना, म्हणून आम्ही फिरवून घेतली ह्या साईडनं. तर त्याला यू कैसा लगा यश? मजा आया?
ये लाइट तो चालू की दिखा रहा है, लाइट चालू की दिखा रहा है, बंद कर के ये
कौन सा वाला? वो बंद करना, बंद कर. ये घुमा, ये घुमा.
लाइट घुमाया किधर घुमा?
हाँ तेरे साइड में, हाँ घुमा. हाँ बंद हो गया अभी.
ऐसे नहीं रहती।
बाप रे.
जरा कांच ऊपर कर दे।
चला गाईज, बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye, good night.